नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत म्हणजे जे आपले ब्लाऊजचे मुख्य प्रकार आहेत, तर किती प्रकार आहेत त्याचे आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तर जे जे मेन प्रकार आहेत ते आपण आता अगोदर बघूयात. तर हे बघा मैत्रिणींनो, तर हा एक टक्स ब्लाऊज. हां, आता म्हणजे मी सांगायचं कारण काय की ज्या वेळेस समजा तुमच्याकडं कस्टमर आले तर काय होतं की एखादी मुलगी किंवा कॉलेजची मुलगी नवीन आली शिवा टाकायला ब्लाऊज, तर काय होतं की आपण तिच्या अंगावरची मापं घेतो प आणि तिला विचारतो की तुला कशा पद्धतीचा ब्लाऊज हवा आहे, की फोर टक्स, एक टक्स किंवा फुल कटोरी, हाफ कटोरी. मग त्यावेळेस काही काही वेळेस पहिल्यांदाच टाकणाऱ्यांना माहिती नसतं की प्रिन्सेस कट कसा असतो, फोर टक्स कसा असतो किंवा हाफ कटोरी कसं असतं. मग त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट करू शकता की असे पाच सहा ब्लाऊज तुम्ही जे मेन आपले आहेत ते तुम्ही शिवून ठेवू शकता आणि दाखवू शकता की हा असा फोर टक्स असतो, हा फुल कटोरी आहे, हा चार टक्स आहे, असं तुम्ही सांगू शकता. आणि नाहीतर तुम्ही मग एक करू शकता की कार्डशीट पेपर घेऊन त्याच्यावरती तुम्ही पूर्ण आपलं हे डायग्रॅम म्हणजे जे काही आहे एक टक्स ते सगळं तुम्ही आखून त्यांनी आल्यावर दाखवू शकता. आणि जर समजा तुम्ही क्लासेस घेत असाल तर असे पॅटर्न तुम्ही तयार करा, कारण ज्या वेळेस तुमच्याकडं क्लासला विचारायला येतात त्यावेळेस काय होतं की तुम्ही कोणते प्रकार शिकवतात आणि कोणत्या प्रकाराला काय म्हणते हे एक एक वेळेस नवीन शिकणाऱ्यांना लक्षात येत नाही. मग त्यामुळे तुम्ही कार्डशीट पेपरवरती असे पूर्ण डायग्रॅम काढून ठेवा, म्हणजे काय बाबा एक टक्स कसा आहे, फोर टक्सचं आकृती कशी आहे हे तुम्ही काढून ठेवा, म्हणजे जेणेकरून त्यांचा गोंधळ होणार नाही आणि कुठल्या पॅटर्नला काय म्हणतात हे त्यांच्या पटकन लक्षात येईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन आता चॅनलवर माझ्या असाल किंवा ज्या कोणी नवीन आता सुरुवात केलेली असेल शिकायला तर त्यांनाही हा व्हिडिओ फार युजफुल होणार आहे. आणि हा स्किप न करता व्यवस्थित तुम्ही बघा. आपले मेन सगळे पॅटर्न जे ब्लाऊजचे आहेत, जे प्रकार आहेत ते सगळ्याची मी सविस्तर आज ह्या यूट्यूबवरती माहिती देणार आहे. तर मैत्रिणींनो, चला करूया आपण सुरुवात. तर हा बघा, हा एक टक्स ब्लाऊज आहे. तर हा फार पूर्वीपासूनचा हा प्रकार आहे आणि हे हा शक्यतो ज्या कोणी घागऱ्यावरचा ब्लाऊज वगैरे जास्त वापरतात ना त्या मुली असा एक टक्स ब्लाऊज वापरतात, ज्यांना म्हणजे प्रिन्सेस कट वगैरे नको आहे. तर ह्याला बघू शकता फक्त हा एक टक्सच येतो आणि इथे तुमच्या चेस्टच्या मापानुसार आपल्याला ही टक्सची रुंदी घ्यावी लागती. तर ह्याला म्हणायचं आपण एक टक्स ब्लाऊज. ह्याला काय होतं तर खाली ह्याला कुठल्याही प्रकारची पट्टी येत नाही, फक्त एक फोल्ड पट्टी येते खालच्या साईडला, ती फोल्ड केलं म्हणजे झालं. मग ह्याला म्हणायचं एक टक्स ब्लाऊज. बाकी सगळं तुमचं काही चेंजेस होत नाही, म्हणजे मुंडा आहे असा, गळ्याचा आकार आहे असा, फक्त आपल्या मुंड्याचं माप बदलतं, कुणाचा साडेपाच असेल, सहा असेल, सात असेल हे बदलतं आणि बाकीचं हा टक्स आहे असा येतो, फक्त ह्याची रुंदी आणि उंची बदलती. ह्याला म्हणायचं एक टक्स ब्लाऊज. आता आपण बघणार आहोत फोर चार टक्स ब्लाऊज. आता हा चार टक्स ब्लाऊज आहे, म्हणजे ह्याला चार टक्स येतात, तुम्ही बघू शकता. म्हणजे इथे एक टक्स येतो मुंड्यापाशी, इथे एक टक्स येतो, इथे एक टक्स येतो आणि इथे एक टक्स येतो. हा चार टक्स ब्लाऊज. आणि ह्याला पण खाली आपल्याला योगपट्टी येत नाही आणि फक्त ह्याला फोल्ड पट्टी करायची, म्हणजे हे चार टक्स मारायचे आणि एक पट्टी लावून आतल्या साईडला दुमड करायची, एवढंच ह्या चार टक्स ब्लाऊज मध्ये येतं. तर ह्याला म्हणायचं चार टक्स ब्लाऊज. तर आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. तर हे बघा, हे हाफ कटोरी ब्लाऊज, म्हणजे हाफ कटोरी ब्लाऊज मध्ये चार टक्स येतात. म्हणजे हा इथे एक टक्स येतो, फिटिंगच्या साईडला एक टक्स येतो, गळ्याच्या साईडला एक टक्स येतो, म्हणजे हुकलूक पट्टी जिथं जॉईंट करतो तिथं, आणि हा एक मधला मेन टक्स असतो. आणि ह्याला योग पट्टी येते, म्हणजे ही योग पट्टी जेवढा आपली टक्सची लेंथ आहे, म्हणजे जेवढे काही चेस्टचं माप आहे त्याच्यानुसार आपण टेक्स टक्सची उंची घेतो आणि त्याच्यानुसार हे चार टक्स घेतो आणि त्याच्या खाली आपली ही योगपट्टी येते. आणि ह्याला काय असतं की हा कट केल्यानंतर आपल्याला जो ब्लाऊज पीस असेल त्याच्यावरती इथं एक इंच आणि योगपट्टीला एक इंच वाढवून घ्यायला लागतं. तर ह्याला कोण हाफ कटोरी म्हणतात, कोण ह्याला चार टक्स ब्लाऊज म्हणतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी काय ह्याला वेगवेगळं गोष्ट ह्यानं नाव पण घेतलं जात असेल. तर मी ह्याला हाफ कटोरी किंवा चार टक्स योगपट्टीवाला असं म्हणते. तर हा झाला आपला योगपट्टीवाला चार टक्स ब्लाऊज. तर आता आपण फुल कटोरी ब्लाऊज बघूया. तर ह्याला म्हणायचं फुल कटोरी ब्लाऊज. साधारणतः हा प्रकार जो आहे ना हे खूप जण वापरतात, म्हणजे अशा टाईपची कटोरी बऱ्याच जणांना आवडते आणि अशा टाईपचे ब्लाऊज बरेच जण शिवून घेतात. तर ही कटोरी असते ना, ही इथून सगळं मेजरमेंट घ्यायचं असतं. फक्त आता मी तुम्हाला लक्षात यायला कुठल्या प्रकाराला काय म्हणायचं ह्याच्यासाठी मी आकृत्या काढलेल्या आहे आणि ठराविक मेजरमेंट घेतलेला आहे. तर इथं काय असतं की इथून आपल्याला उंची घ्यायला लागती आणि इथून पूर्ण गोल शेप देऊन कटोरीचा, मग इथून मेजरमेंट घेऊन आपल्याला कापडावरती वाढवून घ्यायला लागतं, ही वाढीव कटोरी करायला लागती आणि ह्याला म्हणायचं आपण फुल कटोरी ब्लाऊज. हां, तर आता आपण नेक्स्ट बघूयात की जो टू पीस कटोरी ब्लाऊज. तर टू पीस कटोरी ब्लाऊज कसा असतो, तर हे बघा, ही टू पीस कटोरी झाली, म्हणजे हे दोन पार्ट आपल्याला कट करावे लागतात आणि हे वाढवून घ्यायला लागतंय आणि मग नंतर टक्स घ्यायला लागतो. ह्याला म्हणायचं टू पीस कटोरी. ह्यालाही योगपट्टी येते, वरती टू पीस कटोरी येते, म्हणजे ह्याचे जवळजवळ एक दोन तीन चार म्हणजे चार पॅट प्रकार होतात त्याचे, म्हणजे चार कट होतात, म्हणजे हा एक, ह्याचे दोन कट आणि हा एक, चार कट असे जॉईंट करावे लागतात, म्हणून ह्याला टू पीस कटोरी म्हणतात. हे पण मेजरमेंट घेऊन हे पण आपल्याला कापडावरती वाढवून घ्यायला लागतं, तर ह्याला म्हणायचं टू पीस कटोरी. तर आता आपण पुढचा प्रकार बघूया.
अखंड प्रिन्स कट. आता हा हा अखंड प्रिन्स कट आहे. सगळं बाकीचं सगळं मेजरमेंट आपलं म्हणजे जसं मुंड्याचं वगैरे जे असतं ना, मुंड्याचे आखायचा आखायची पद्धत ते सगळं सेमच असते, फक्त मुंडा कमी जास्त येतो. बाकीचं प्रिन्स कट. आता हा अखंड प्रिन्स कट, बरेच जण अखंड प्रिन्स कट पण वापरतात, कारण बरेच जणांना ट्रान्सपरंट साडी असेल तर त्यांना प्रिन्स कट कम्फर्टेबल वाटतो. आता बऱ्याच ज्या मुली आहेत त्या जवळजवळ प्रिन्स कटच जास्त वापरतात. आणि ह्याला इथे एक टक्स येतो बारीक, कारण इथं जर टक्स घेतला ना फिटिंग खूप छान बसते. आणि इथं टक्स येतो आणि इथली जी उंची आहे ना ते टक्सचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग करून प्लस करून इथून मेजरमेंट घेतलं जातं. पूर्ण जे डिटेल्स प्रिन्स कट असू दे, फोर टक्स असू दे किंवा कटोरी असू दे, सगळ्याची मी कटिंग माझ्या चॅनलवरती माझे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता कटिंग कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर ह्याला म्हणायचं फुल प्रिन्स कट, हाही खूप छान बसतो. तर आपण हा प्रिन्स कट कसा असतो ते बघूयात आता. तर हा बघू शकता, हा आहे हा प्रिन्स कट. म्हणजे ज्यांना फुल प्रिन्स कट नको आहे, हा प्रिन्स कट हवा आहे आणि तोही खूप छान ब्लाऊज बसतो. म्हणजे हा प्रिन्स कट पण छान बसतो आणि फुल प्रिन्स कट पण खूप फिटिंगला छान बसतं. यामध्ये काय असतं, योगपट्टी येते. म्हणजे इथून तुम्ही जे काही मेजरमेंट असेल योगपट्टीचं घेऊन तुम्ही इथं टक्स घ्यायचा आणि नंतर इथून कट घ्यायचा आणि हे अशा पद्धतीनं तुम्ही कापडावरती पण हे कट करून वाढवून घेऊ शकता आणि योगपट्टीला पण वाढवून घेऊ शकता. म्हणजे ह्याला म्हणायचं हा प्रिन्स कट. आता हे बघा, हे क्रॉस कटिंग म्हणजे क्रॉस कटचा पण भरपूर बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच गावामध्ये क्रॉस कट पण वापरला जातो. म्हणजे जास्ती करून हे मुंबई साईडला, पुण्या साईडला हा कट जास्त वापरला जातो. तर ह्याच्यामध्ये काय असतं की हा क्रॉस कटिंग करा करायचा असतो. म्हणजे हा क्रॉस कट झाल्यानंतर जो आपण ब्लाऊज पीसवर ह्याचं जे म्हणजे हा जो पॅटर्न टाकतो तो क्रॉसमध्ये टाकावा लागतो, पूर्ण क्रॉसमध्ये, आणि याचंही फिटिंग छान बसतं. म्हणजे इथं एक टक्स येतो, इथे एक टक्स येतो आणि ह्या साईडला टक्स येत नाही. फक्त हे तीन टक्स येतात. इथला मेन टक्स, हा एक टक्स, हा एक टक्स, आणि ह्याचं जे कटिंग असतं ना खालचं, हे असं कटिंग असतं आणि हा खाली हा ही योगपट्टी येते, ही आपल्याला कापडावरती वाढवून घ्यायला लागते. म्हणजे जे काय आपला ब्लाऊज पीस असेल ते इथं पण वाढवून घ्यायला लागतं आणि योगपट्टीला पण वाढवून घ्यायला लागतं. याला तीन टक्स फक्त येतात, म्हणजे ह्याला क्रॉस कट असं म्हणतात. तर आता पुढचं बघूया आपण.
आहे मद्रास कट. मद्रास कटमध्ये काय असतं, फक्त हा एक टक्स येतो आणि इथून पूर्ण आपलं जे काही तीन चार इंच योगपट्टीचं असेल ते घ्यायचं आणि इथून हा असा पूर्ण म्हणजे मार्किंग करून घ्यायला लागतो. आणि ह्याच्यामध्ये काय असतं, हे कट केल्यानंतर ह्याला जे वाढीव असतं ना ते आपलं इकडं हुकलूक साईड जी असते ना त्या साईडला आपल्याला हा टक्स जेवढा घेतलेला आहे म्हणजे छातीच्या मापानुसार हे टक्सची रुंदी वाढत असते आणि उंचीही त्यानुसार होत असते. तर जेवढं तुम्ही इथं टक्स घ्याल ना तेवढं इथं हुकलूक पट्टीच्या साईडला आपल्याला वाढवून घ्यायला लागतं. आणि हे पण ह्याला पण योगपट्टी येते, योगपट्टीला पण कापडावरती आपल्याला जे काही एक इंच दीड इंच असेल ते वाढवून घ्यायला लागतं. म्हणजे ह्याला म्हणायचं मद्रास कट. हाही फिटिंगला खूप छान बसतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही काही भागामध्ये असे पॅटर्न वापरले जातात. तर ह्याला म्हणायचं मद्रास कट. म्हणजे आपले हे बघू शकता जे काही मेन प्रकार आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर मी जे माझ्याकडे आता जे ब्लाऊज अवेलेबल आहे ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर चार टक्स ब्लाऊज कसा असतो तर हे बघू शकता. चार टक्स ब्लाऊज जो आहे ना तो हा असा असतो, म्हणजे चार टक्स येतो आणि खाली योगपट्टी येते. हे चार टक्स ब्लाऊज. आणि हे बघा तुम्ही, हा आहे प्रिन्स कट ब्लाऊज, म्हणजे इथून असा कट घेतलेला आहे, इथून असा कट घेतलेला आहे आणि इथे एक बारीक टक्स टक्स आलेला आहे. हा आहे प्रिन्स कट ब्लाऊज. हा आणि हा आहे फुल कटोरी, म्हणजे इथून आपली अशी कटोरी आलेली आहे, खाली योगपट्टी आलेली आहे, ह्याला म्हणायचं फुल कटोरी. म्हणजे जे आता तुम्हाला मी पॅटर्न दाखवलेले आहे हे सगळे मेन पॅटर्न आहेत. म्हणजे हे असे बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ह्याच्यानुसार ते वापरले जातात. आणि सगळ्यात कम्फर्टेबल बसणारं म्हणजे आपलं फोर टक्स आणि फुल कटोरी. सगळेच प्रकार छान बसतात, पण काही काही गावामध्ये काही काहींचं जास्त म्हणजे प्रमाण असतं काही काही पॅटर्नचं. तर हे झाले आपले मेन सगळे पॅटर्न. तर पूर्ण मी डिटेल्समध्ये सगळं सांगितलेलं आहे. माझ्या चॅनलवरती प्रिन्स कटचे कटिंग्स दाखवलेले आहेत, फुल कटोरीचं दाखवलेलं आहे, टू पीस कटोरीचं पण दाखवलेलं आहे आणि फोर टक्सचं पण दाखवलेलं आहे. फक्त मी मद्रास कटोरी आणि आपलं क्रॉस कट हे दोन फक्त पॅटर्नचं कटिंग मी दाखवलेलं नाही. मग त्याच्या पण जर संदर्भात तुम्हाला कटिंग हवं असेल किंवा डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तू तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरती पण मी व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर मैत्रिणींनो, ही थोडक्यात तुम्हाला म्हणजे मी माहिती दिलेली आहे, म्हणजे किती आपले ब्लाऊजचे मेन प्रकार असतात आणि कोणत्या पॅटर्नला काय म्हणतात, हा आपला गोंधळ होऊ नये. म्हणजे ज्या काही नवीन आता सुरुवात शिकायला केलेली आहे, ज्यांना ज्या मेन पॅटर्नची माहिती नाही त्यांना ह्या गोष्टीची पूर्णपणे व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती व्हावी यासाठी मी आज व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, पूर्ण मी व्यवस्थित ह्याची सगळ्या पॅटर्नची माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भे आणि मैत्रिणींनो, एक सांगायचं म्हणजे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जो गळ्याचा माझा जो व्हिडिओ आहे, म्हणजे गोल गळा चार प्रकारे कशा कटिंग करायचा, हा जो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार. तर असंच आपण सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करूया आणि असंच जर तुम्ही मला छान सपोर्ट केला तर मी ही खूप अशी सुंदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.